नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कापसाची चौथी फवारणी कोणती करायची आणि पानगळ व पातेगळ कशी थांबवायची व ही फवारणी योग्य वेळी योग्य फवारणी केल्यास कापसाचे उत्पादन जास्त मिळते आणि कीड रोगांचा धोका कमी होतो. कापूस पिकामध्ये चौथी फवारणी साधारणपणे 70 ते 75 दिवसाच्या दरम्यान करावी. यावेळेस झाडांची वाढ वेगाने होते असते व कळ्या फुले धरायला सुरुवात होते. या टप्प्यात किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो, विशेषतः बोंडाळी, थ्रिप्स, मावा, पांढरी माशी. याच वेळी बुरशीजन्य रोग जसे की पानगळ व करपा याचा धोका जास्त असतो. त्यामुळे चौथी फवारणी ही उत्पादन व गुणवत्ता टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणूनच चौथी फवारणी करणे गरजेचे आहे. मग चौथ्या फवारणीमध्ये कोणते औषध वापरायचे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा अशीच शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी. तर चौथ्या फवारणीमध्ये आपल्याला कीटकनाशक वापरत असताना ऑर्टेन सुपर हे वापरायचे आहे. हे पांढरी माशी, मावा, थ्रिप्स यावर चांगले प्रभावी आहे. ऑर्टेन सुपर दिल्यामुळे पाने ताजेदार राहतात, झाडांची वाढ चांगली होते. त्याचबरोबर आपल्याला गॅस पॉयझन असलेले एक कीटकनाशक वापरायचं असेल, ते वापरत असताना तुम्ही फॅन्डॉल वापरू शकता. हे औषध प्रामुख्याने बोंडअळीवर प्रभावी आहे. बोंडअळी ही कापसाच्या बोंडाला छेदून आत जाऊन नुकसान करते. फॅन्डॉलची फवारणी केल्यामुळे अळ्यांचा प्रादुर्भाव कमी होतो आणि बोंड सुरक्षित राहतात. त्याचबरोबर आपल्याला एक टॉनिक वापरायचे आहे. ते वापरत असताना तुम्ही फनटॅक प्लस वापरू शकता. ते वापरत असताना त्याने कापसाची वाढ सुधारते व कापसाची वाढ फास्टपणे होते. त्याचबरोबर पानांचा हिरवेपणा वाढतो आणि झाडांची ताकद टिकून राहते. पिकांचे उत्पादन व दर्जा सुधारतो. कापूस, सोयाबीन, मका, भाजीपाला, ऊस, फळबागे इत्यादीमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. झाड पुन्हा त्याचबरोबर झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि पिकाला ताजेदार ठेवण्यास मदत करते. त्यामुळे चौथी फवारणी करणे गरजेचे असते. त्यामध्ये तुम्ही ह्या तीन औषधांचा कॉम्बिनेशन करून कापसाला चौथी फवारणी करा. जर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.